नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज नारळी भात बनवणार आहे, तर त्यासाठी इथे एक वाटी हा बासमती तांदूळ मी घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून अर्धा तास ठेवून दिलेला होता. हे पहा, या प्रकारे हा झालेला आहे. आणि आता त्यासाठी इथे थोडंसं दूध घालून त्यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे आणि तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. मी इथे बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके. फोडणीसाठी इथे दालचिनी घ्यायची आहे, थोडीशी चव येईल एवढीच घ्यायची आहे आणि 5-6 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी विलायची घ्यायची आहे, ती अशी फोडून घ्यायची आहे. हे पहा या प्रकारे. आता कुकरमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. आता तुम्हाला जेवढं तूप घालायचं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. तर मी इथे 1 चमचा घट्ट तूप घेतलेलं होतं. आता हे सर्व बाजूनी हलवून घ्यायचं आहे. आता तूप तापल्यानंतर त्यामध्ये लवंग आणि वेलदोडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर दालचिनी घालायची आहे. हे असं हलवून घ्या किंवा परतवूनही घेऊ शकता. आता त्यामध्ये मनुका घालायच्या आणि बदामही घालायचेत. आता हे व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. आता इथे जो तांदूळ आहे तो तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. शक्यतो अख्खा तांदूळ वापरा, म्हणजे पूर्ण असेल तो, म्हणजे छान वाटतं. आणि थोडासा सुवासिक असा तांदूळ वापरला तर भातही छान लागतो चवीला. इथे बदामी रंगावर हे सर्व परतून झालेलं आहे. यामध्ये तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळही परतवून घ्यायचा आहे तुपामध्ये व्यवस्थित. जास्त हलवायचं नाही आहे, कारण काय होतं की जास्त जर हलवलं तर तांदळाचे 2 तुकडे होऊ शकतात आणि मग अखंड असा हा भात होत नाही. हे पहा याप्रमाणे. आता यामध्ये चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. जसं आपण भाताला नेहमी घालतो तेवढं न घालता अगदी थोडंसं घालायचं आहे. आता तांदूळ ज्या वाटीने आपण मोजून घेतलेला होता त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालायचे. आता पाणी नॉर्मल टेम्परेचरचंच आहे, कोमट करून घेतलेलं नाही आहे. आता गॅस फुल करायचा आहे आणि उकळी येईपर्यंत असाच कुकर ठेवायचा आहे. आणि उकळी आली की मग झाकण लावून 2 शिट्ट्या फुल गॅसवर घ्यायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. हे फक्त एकदा हलवून द्या, कारण मीठ त्यामध्ये घातलेलं होतं.
इथे छान उकळी आलेली आहे आणि हे जे केशरचं दूध आहे ते आता यामध्ये घालायचं आहे. आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत फुल गॅसवर. इथे कुकर आता थंड झालेला आहे. हे पहा, एकदम छान असा हा भात तयार झालेला आहे. आता हा थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम मोकळा असा करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये त्याच वाटीने खोबऱ्याचा चव घातलेला आहे. आता इथे ओला नारळ हा वापरायचा आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर ही घालायची आहे. आता इथे तुम्ही गुळाचाही वापर करू शकता, पण घरामध्ये साखरेचाच भात हा आवडतो म्हणून मी इथे साखर घालत आहे. साखर घातल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तरच केशरी रंग तुम्ही इथे वापरू शकता. मी अगदी चिमूटभर हा केशरी रंग वापरलेला आहे थोड्याशा दुधामध्ये. आणि आता हे सर्व हलवून द्यायचं आहे. इथे साखर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे हलक्या अशा हाताने आणि परत याला झाकण लावून ठेवायचं आहे. इथे कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि गॅस हा बारीक करायचा आहे. 2 मिनिट छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. म्हणजे वाफ काय येऊन द्यायची आहे, कारण साखर ही आपण तशीच घातलेली आहे आणि साखर ही पूर्ण मेल्ट होईपर्यंत हा कुकर यावरच ठेवायचा आहे. अगदी 2 मिनिटच लागतात आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे. इथे आता कुकर खाली घेतलेला आहे आणि मस्त असा हा नारळी भात तयार झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असा होतो. आता हा एकदा परत हलवून द्यायचा आहे. हे पहा, एकदम मस्त असा रंगही आलेला आहे. हे बघा, याप्रमाणे जर भात केला तर बिलकुलही खाली लागला जात नाही आणि एकदम मोकळा मोकळा असा होतो आणि चवीलाही खूप छान असा होतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नारळी पौर्णिमेला हा नारळी भात अवश्य बनवा.